सर्वांना सप्रेम नमस्कार. तुम्हा सर्वांचे आपल्या Sunayana the super mom या यूट्यूब चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. आजचा दिवस छान आनंदाचा जावो, तुमच्या मनातल्या सर्व इच्छा पूर्ण होत याच तुम्हाला नवीन आणि मंगलमय दिवसाच्या शुभेच्छा. तर आजच्या व्हिडिओमध्ये ना जेव्हा कधी मला बाहेर जायचं असतं तर त्यावेळेस मी कशी लेकरांची पूर्ण तयारी करत असते आणि घरामध्ये पण कशी खबरदारी घेत असते तर ते सगळं तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर आज ना बाहेर जायचं होतं, तर बाहेर जायचं म्हणजे ना लेकरांना थोडंसं घरून आपण काही खाऊन वगैरे पाठवलं ना तर त्याचा खूप फायदा होत असतो. कारण बाहेर गेल्यानंतर मग भूक लागली तर आता पावसाळा पण आहे तर बाहेरचे पदार्थ नको त्यांना, मग त्याच्यामुळे म्हटलं थोडंसं आहे ना म्हणजे मी त्यांना दूधच देत असते, पण आज मी चहा बनवणार होते थोडासा. आणि स्पर्शचं चाललेलं होतं की मला बिस्किट दे, दिलं होतं तिने ते खाली पण पाडून दिलं. आणि ना असंच होतं बऱ्याचदा कुठं बाहेर जायचं असलं ना तर ते घाई आपली आवरण्याची असते आणि लेकरांची अशी पसारा करण्याची घाई एकाच वेळी होऊन जाते. आणि आज आहे ना थोडंसं माझं आहे ना मूड पण ऑफ होता, थोडीशी तब्येत बरी नव्हती, त्याच्यामुळेच मग मी काल व्हिडिओ पण टाकलेला नव्हता आणि नेटवर्क इश्यू पण खूप होता, त्याच्यामुळे मला पोस्ट पण टाकता आली नाही. तर मग खाली सांडलेलं सगळं व्यवस्थित आहे ना मी साफसूफ करून घेतलं आणि त्यांच्या दोघींना सांगितलं की एका ठिकाणी बसून घ्या, म्हणजे मग स्पर्शू कसं असतं तिचं, किट्टू बसली तरच मग स्पर्शू बसत असते. तर मग दोघीजणी छान मस्तपैकी एका ठिकाणी बसल्या आणि मग म्हटलं चला आता आपण आहे ना चहा ठेवून देऊ. तर सकाळी ना थोडंसं दूध माझं बाकी होतं, तर मग त्याच दुधामध्ये मी लगेच त्याच पातेल्यामध्ये चहा ठेवला. आणि चहा करताना आहे ना छान मस्तपैकी थोडंसं आलं, त्यानंतर ही विलायची जर टाकली ना तर मग चहा प्यायला पण एक वेगळीच मजा येते. तर जसं मी तुम्हाला सांगितलं होतं ना की आज माझी तब्येत बरी नव्हती, त्यामुळे सकाळचे सगळे भांडे पण आहे ना मी ते ट्रॉलीमध्ये लावलेले नव्हते. भांडे घासून वगैरे ठेवलेले होते पण ट्रॉल्यांमध्ये लावायचे बाकी होते. मग म्हटले सगळ्यात पहिले ना ते भांडे सगळे आपण ट्रॉल्यांमध्ये लावून देऊ. आणि कसं असतं किचन आहे ना थोडासा रिकामा केला का मग जरा बरं वाटतं. तर मग फ्रेश झाली होती आराम केल्यामुळे, मग त्याच्यामुळे लगेचच ते भांडे वगैरे सगळे लावून दिले आणि एका बाजूला आहे ना दूध तापायला ठेवून दिलं. आणि किमायाचं आणि त्यांचं कसं असतं म्हणजे मला कुठं पण जायचं असलं ना अगोदर तर मग त्यांचं सगळं सामान म्हणजे मी थोडं थोडं सोबत ठेवत असते. थोडंसं आपलं काही चिवडा वगैरे असला किंवा काही बिस्किट वगैरे असलं ना सोबत असलं म्हणजे जिथं लेकरांनी काही गोष्ट मागितली ना तर आपल्याला त्यांना नादवता पण येतं आणि त्यांना पण जरा बरं वाटतं नाही का आपल्याला काहीतरी मिळालं बुवा नाहीपेक्षा. नाहीतर मग बऱ्याचदा काय होतं कुठं गेलं ना फिरायला की मग आई लगेच भूक लागली, मग आई लगेच मला हेच पाहिजे, मग मला तेच पाहिजे. तर मग असं काहीतरी आपल्याजवळ असलं ना तर मग लेकरं नादले पण जातात आणि आपल्याला आहे ना त्रास पण होत नाही.
तर मग मी काय केलं, एका डब्यामध्ये ना थोडीशी ना भेळ वगैरे पण घेऊन टाकली. आणि किट्टूला आहे ना बिस्किट पाहिजे असतं, कुठं गेलं तर तिला बिस्किट फार आवडतं. मग एक बिस्किटचं पॅकेट पण टाकून घेतलं. त्यांचे कपडे वगैरे व्यवस्थित आहे ना पॅक केले. सोबत असलं ना किंवा स्पर्श होतं मग तिची पॅन्ट वगैरे मी ना सोबतच ठेवत असते. एखादी दोन डायपर पण सोबत ठेवत असते. म्हणजे कसं मला कुठे त्रास नको व्हायला, कुठे पॅन्ट वगैरे ओली झाली, ड्रेस ओला झाला तर मग तिला आहे ना अशी चिडचिड वाटते. मग लगेचच आहे ना तिची पॅन्ट वगैरे आपण चेंज केली ना तर मग तिला जरा फ्रेश वाटत असतं. मग सामान वगैरे सगळं माझं ना बॅग पॅक केली आणि त्याच्यानंतर मग म्हटलं चला आपण ना चहा वगैरे ठेवू. तर मी तुम्हाला मगाशीच सांगितलं की आता पावसाळा आहे ना, तर त्याच्यामुळे थोडंसं आपले स्वतःचे लाड पुरवून घेत असते. चहा बनवायचा म्हणजे थोडासा स्पेशल चहा बनवते मी. आणि मागे ना मी बाजारामधून गवती चहा आणलेला होता. तर मस्तपैकी पावसाळ्याच्या दिवसांमध्ये गवती चहाचा पण आहे ना एक छान असा स्वाद येत असतो चहाला. त्याच्यामुळे आठवणीने गवती चहा मी चहामध्ये टाकत असते. आणि मस्तपैकी उकळी वगैरे आली, चहा घेतला. आणि मग मी जेव्हा चहा घ्यायला बसते तर त्यावेळेस हमखासच किट्टू जरी नसली तर छोटी माझी स्पर्शू जी आहे ती म्हणजे मस्तपैकी तो डबा घेऊन येणारच. त्याच्यामुळे तिच्या अगोदरच मी तो डबा घेतला आणि काहीतरी बिस्किट वगैरे किंवा काहीतरी टोस्ट असं मग चहाबरोबर दिलं ना मग जरा छान वाटतं. खरं तर मी चहाबरोबर देत नाही त्यांना, दूधच देत असते. पण मग कधीतरी अशी तलप आली, मी घेते, त्याच्यामुळे मग तिला असं वाटतं की हिने मला डीप करून द्यावं. तर मग आम्ही दोघींनी तिघींनी मस्तपैकी चहा बिस्किट, बिस्किट नव्हतं टोस्ट होतं, चहा आणि टोस्ट मस्तपैकी एन्जॉय केलं. आणि बघा मी खाली चहा घेतला ना तर मग त्याच्या खाली छान असं ना कपडा टाकला, कारण खात असताना लेकरांचं कसं असतं एक घास घ्यायचा पण पूर्णपणे ना बसल्या जागेवर पूर्ण असं हे करून टाकायचं सगळं. ते टोस्टचे बारीक बारीक कण असतात किंवा बिस्किट दिलं तर बिस्किट तोडणार आणि सगळं ते आजूबाजूला पसरून जातं. त्याच्यामुळे एक ओला टॉवेल घेऊन बसलं ना तर मग काय होतं की जरी पडलं ना किंवा चहा जरी थोडासा सांडला त्यांच्याकडनं खाता खाता तर मग तो लगेचच आहे ना असं पुसून वगैरे घेता येतो. तर मग त्यांच्या दोघींना पण घेऊन बसले. आणि कसं असतं मग आमचा मग थोडासा आहे ना असा इकडून तिकडून बोलण्या करण्यामध्ये मग जशी स्पर्शू किट्टू वागते तसं स्पर्शूचं चाललेलं असतं आणि मग ते ऐकते पण माझं. मग आणि आपण जर समजा असं घाई गडबडीमध्ये नाही हा केलं ना तर मग ते लेकरांची चिडचिड पण होते. मग त्याच्यापेक्षा त्यांना घेऊन बसलं, त्यांच्याबरोबर थोडासा टाईम स्पेंड केलं तर मग त्यांना बरं वाटत असतं. आणि कसं मला पण जाण्याची घाई होती, म्हटलं चला एक एक दोन दोन टोस्ट तरी त्यांच्याकडे म्हणजे खाल्ल्या जातील त्यांना, तर जरा पोटाला आधार असेल. तर मग मस्तपैकी आम्ही चहा टोस्ट वगैरे एन्जॉय केला. आणि त्याच्यानंतर मग ना थोडेसे भांडे वगैरे बाकी होते चहाचे आणि किमायाचा पण आहे ना टिफिन होता. मग ते सगळे भांडे छान मस्तपैकी ना क्लीन केले. म्हणजे कसं तिकडून आल्यानंतर जास्त आहे ना पसारा नको किंवा डोक्याला ताणही नको. कुठून बाहेरून आलो ना आपण तर मग आपल्याला कंटाळा येत असतो कामं आटोपण्याचं, हे तितकंच खरं असतं. त्याच्यामुळे मग म्हटलं जे काही आहे ते भांडे आपण सगळे व्यवस्थित क्लीन करून घेऊ. आणि जाण्या अगोदर कसं असतं प्रत्येक रूम आपल्याला आहे ना व्यवस्थित चेक करावा लागतो, बाथरूम व्यवस्थित बंद करावं लागतं. बाथरूममध्ये सिलेंडर असतो त्याचा स्विच ऑफ करायचा, त्यानंतर आपला मेन किचन असतो त्याचा गॅस स्विच ऑफ करायचा. ह्या सगळ्या गोष्टी ना खूप बारीक सारीक आणि लक्षात ठेवून आहे ना कराव्या लागतात. त्याच्यानंतर कुठे काही स्विच ऑन असेल, लेकरं लाईट वगैरे चालू करून देतात तर ते बंद करणं झालं. तर या सगळ्या गोष्टी ना बारकाईने लक्षात घ्यायच्या. तर ह्या दृष्टीने म्हटलं पटकन आपण आटोपून घेऊ. आणि त्याच्यानंतर आता बाहेर जायचं तर पावसाचे दिवस आहे, म्हणजे रेनकोट तर सोबतच ठेवावा लागतो. गाडीवर जायचं म्हणजे चौघांचाही रेनकोट असला तर ॲटलिस्ट पावसापासून तर बचाव होतोच, पण रेनकोट घातला ना तर मला खूप अनुभव आलेला आहे. स्वेटरपेक्षा रेनकोटमध्ये ना जास्त कम्फर्ट वाटतं, जास्त आहे ना हवा लागत नाही, त्याच्यामुळे थोडंसं असं आहे ना म्हणजे छान वाटत असतं आणि गरमाई पण राहते आणि आपल्याला आहे ना प्रवास केला ना तर थकल्यासारखं पण होत नाही, एकदम असं कम्फर्ट फील होत असतं. मग त्याच्यामुळे चौघांचे पण रेनकोट काढून ठेवणं. त्याच्यानंतर मग मी स्पर्शूला आहे ना सॉक्स घालून घेत असते, म्हणजे कसं तिला जास्त असं थंडी वगैरे नको वाटायला. तर मग तिचे सॉक्स वगैरे रेनकोट वगैरे असं असलं ना तर मग थोडंसं असं छान आणि त्यांना पण आहे ना खूप असा आनंद वाटत असतो. एरवी घरामध्ये रेनकोट जे असतात ना त्यांचे ते पडूनच असतात आणि मग असं कुठं बाहेर जायचं असलं तर मग रेनकोट घातला तर मग त्यांना पण आनंद मिळतो आणि त्यांना पण ती एक मजा वाटते, ती वस्तू आपण घालतोय म्हणून असं. नाहीतर एरवी ते असेच घरामध्ये पडून राहतात. तर मग म्हटलं चला ते रेनकोट घातला ना तर मग त्यांना पण एक वेगळाच आनंद पण मिळत असतो. मग ते सगळं माझं आटोपून वगैरे झालं, घरामधलं किचन वगैरे सगळ्या गोष्टी बघून झाल्या. त्याच्यानंतर बॅग वगैरे भरून झाली. मग छान तिला रेनकोट वगैरे घातलं तर बघा किती आनंदी होती ती. त्याच्यानंतर मग मी पण माझी पॅकिंग वगैरे केली. कुठे बाहेर जायचं म्हणजे सगळ्यात पहिले मला आहे ना म्हणजे स्कार्फ वगैरे लागत असतो, त्याच्यामुळे ना थोडंसं असं कानामध्ये हवा वगैरे गेली नाही ना तर मग डोकं वगैरे दुखत नाही, नाहीतर डोकं लगेच दुखायला सुरुवात होते. तर चला आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला की नाही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. अशा पद्धतीने मी माझी तयारी करत असते, लेकरांची तयारी करत असते आणि घरामधल्या सगळ्या गोष्टींची खबरदारी घेत असते की जेणेकरून घरामध्ये तिकडून आल्यानंतर ॲज it is स्वच्छता तर राहीलच, पण सेफ्टी म्हणूनसुद्धा खूप सारी काळजी घेत असते. तर अशा पद्धतीने काळजी घेतल्यामुळे ना आपण पण थोडंसं निश्चिंत राहतो आणि कुठे बाहेर गेलो तर थोडासा उशीर जरी झाला तरी पण मग आपल्याला जास्त चिंता वगैरे वाटत नाही. म्हणजे आलो तर फक्त आपल्याला जेवण करायचं असतं आणि त्याच्यानंतर लगेचच म्हणजे झोपायचं. त्याच्यामुळे ना बराचसा आपला आराम पण होतो. मधल्या वेळेत मी माझा थोडासा स्वयंपाकही केलेला होता,
म्हणजे आल्यानंतर फक्त जेवण केल्यानंतरचेच भांडे घासायचे.
तर चला इथेच थांबते. Bye bye, take care.